Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
रायगड जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे म्हसळा शहर पाणीमय. नगरपंचायतच्या दुर्लक्षितपणामुळे अनेक घरांमध्ये शिरले पाणी. म्हसळा विशेष प्रतिनिधी. रायगड जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे म्हसळा शहर पाणीमय झाले असल्याचे दिसून येते. याबाबत सविस्तर वृत्त असे: पावसाळा सुरू झाला तरी पाऊस नसल्याने सर्वजण पावसाची वाट पाहत होते. मात्र नुकत्याच सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दिनांक 7 जुलै 2024 रोजी रात्रीच्या वेळी म्हसळा शहरातील महत्त्वाची असणारी ठिकाणे तसेच रस्ते पाण्याखाली गेले असल्याचे दिसून येत आहे. ज्यामध्ये दिघी रोड येथे असणाऱ्या MSEB कार्यालय परिसरात असणारा रस्ता साधारण 2 फूट पाण्याखाली गेला असल्याचे समजते. तर HP petrol pump ते पाभरे फाटा या दरम्यान असणारा मुख्य रस्ता देखील काही काळ पाण्याखाली गेला असल्याचे दिसून येते, ज्यामुळे वाहतूक कोंडी झाली असल्याचे दिसून आले. तर म्हसळ्यात कधी नव्हे ते नवानगर परिसरात असणाऱ्या घरांमध्ये देखील पाणी शिरले असल्याने अनेक नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागले. तर अचानक आलेल्या या संकटाने मात्र म्हसळा नवानगरवासियांची भंबेरी उडाली असल्याचे समजते. तर यावर्षी अचानक घरांमध्ये पाणी शिरल्याने यामागे नेमकी काय कारण आहे हे मात्र समजत नाही. तर सर्वसामान्यांच्या मात्र नगरपंचायत समितीच्या दुर्लक्षामुळे गटारे तसेच लहान ओढे साफ न केल्याने या परिस्थितीला सामोरे जावे लागले आहे. तरी म्हसळा नवानगर परिसरात ज्या नागरिकांचे नुकसान झाले आहे त्यांना नगरपंचायत म्हसळाकडून 100% नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सर्वत्र होत असल्याचे दिसून येते. तर या पावसामुळे म्हसळा शहर पाणीमय झालं असल्याचं सर्वत्र बोललं जात आहे.
माझं नाव अभय पेंकर आहे. मी जमातचा माजी सदर आहे, सदर होता मी जमातचा. त्याच्यानंतर आता आमच्या घरात आमची परिस्थिती अशी झालेली आहे की मला वाटतं कमीत कमी 5 ते 7 वर्षात कंटिन्यू आम्ही नगरपंचायतला बोलत आलो होतो की वरचा पाणी फिरवा, वरचा पाणी फिरवा. तर अजिबात कुणी ऐकलं नाही, अजिबात.
मग नगरपंचायतीला आपण किती वर्षापासून बोलतोय हे सर्व?
नगरपंचायतला आता गेले तरी मतलब बोलायला गेला होता की पाणी तिकडे नाही.
तेव्हा पण अशीच अवस्था होती का? असेच पाणी शिरलं?
दोन वेळी व्यवस्था झालेली आहे आणि सो कॉल्ड नगरपंचायत कोणच काही लक्ष देत नाही. टायमावर खाली येतील, कान हलवतील, त्याच्यानंतर काही नाही होत. कोण येत नाही बघायला. किती पाणी आम्ही लोक फेकणार.
म्हणजे दर वर्षाचं हे तुम्हाला त्रास आहेत?
हा, दर वर्षाचा त्रास आहे. जो पाणी आहे तो आम्हाला
हा पाणी जो येते ना, वरचा पाणी येते.
वरचा फिरवला पाहिजे, त्यांनी पाणी
पाणी दाखवले. सगळे येतात, जमा होतात, मोठे मोठे लोक येतात, जमा होतात आणि आपले भाषण देतात आणि निघून जातात. भोगायला पडते आम्हाला. कारण पाणी
इथे तुमच्या घराजवळ गटर तर आहे ना आपल्या इथं?
अटकते पाणी. काही सिस्टम नाही.
पाणी सगळा गटारचा पाणी.
काही सिस्टम नाही.
मात्र गटर तर आहेत ना इथे?
ग्रामपंचायत होती ना, ती बरी होती. ही नगरपंचायत आहे ना, ही टोटल लॉस, सगळ्यांसाठी प्रॉब्लेम आहे.
म्हणजे काय गटर सफाई वगैरे करत नाही का हे?
गटर सफाई रोज थांबतात ना, रोज गटर सफाई करतात, तो कचरा बाजूला ठेवतात. दुसऱ्या दिवशी तो कचरा परत आतमध्ये जातो.
त्यांचा ड्रेनेज सिस्टमच नाही आहे.
घरामध्ये वरती पाणी शिरवलं पाहिजे. वरचा पाणी जितके पण जितके पण आहे, तितके पाणी आमच्या इकडे.
आमचा जितका आहे ना, तिसून वेली आमचं फर्निचर पुरे रूमातलं पाणी बघा तुम्ही.
हा, दाखवा आम्हाला.
हा एक रूम दाखवतो. आता तिसरून वेळी फर्निचर चेंज करेल, तिसरून वेळी फर्निचर.
तीन वेळा फर्निचर बदलवलं का आपण?
हा, तिसरून त्याचा फर्निचर जाईल माझा. माझे बेड जातील, हे सगळे नवीन बनवलेले, हा हार्ड चीज, हे सगळे हे खाली. ते बाजूचा एक रूम जो आहे ना, त्याची कंडिशन पण सेम.
आपण याच्या आधी कधी तहसीलला तक्रार दिलं होतं का नगरपंचायतचे?
हर हर लोकांनी जाऊन, खाली आमच्या अब्बानी नाही, सगळ्यांनी जाऊन लिखित पण दिलेली आहे.
लेखित पण दिलेली आहे.
आता हा सगळा आम्ही लोक सगळा उचलून बाहेर फेकून टाकू, कारण माती सगळी घुसली आतमध्ये. हा झाला. हे फक्त मोठी मोठी बाते करणारी लोक आहेत, ते कामाची काही काम करणारी लोक नाही आहेत ती.
म्हणजे नगरपंचायतला आपण वारंवार या संदर्भात सांगितलं होतं याच्या आधी सुद्धा.
हा, दोन वेळी झाला, दोन वेळी आम्ही लोक.
दोन पावसाळ्यातला अशीच अवस्था होती का?
ह्याच्याहून खराब पण झाली होती.
ह्यापेक्षा जास्त पाणी आलं होतं ह्याच्या आधी.
जास्त पाणी येऊन माती आतलं शिरून आम्ही लोक सरळ सरळ असे सगळे उचलून बाहेर फेकले, काही कामाचेच नाही. इथे या. आता किचनला दाखवतो. हे बघा, हे पाणी बघा, बघितलं? हा जर मी दरवाजा खोलला ना, ते पुरा वॉटरफॉल बाहेर आतमध्ये येईल. आता तुम्ही उभे आहो ना इथे, हा तुमच्या ढोपराकडे पाहिजे. इथे ब्लॉक करून ठेवलाय मी इथे.
नगरपंचायत पूर्णपणे दुर्लक्ष करते या बाबीवर.
नगरपंचायत झिरो आहे, झिरो. काही कामाची नाही आहे ती. आता मी तुम्ही लिखून बोला ना, लिखून पण देऊ शकता.
हे जे गटर बांधलेले आहेत, जेवढ्यांची गरज आहे तेवढे गटर नाही. दुसरी गोष्ट, जे धक्के बांधलेले आहेत प्रत्येक जागेवर, जिकडं सफाई होय पाहिजे तिकडं सफाई होत नाही. नगरपंचायतचे जे कर्मचारी आहेत त्यांना जेवढी ओपन स्पेस भेटतो तेवढेच ते साफ करतात. नंतर त्या खालचा जो भाग आहे तो आजपर्यंत काही साफ होत नाही. दुसरी गोष्ट, आता हा घराचा माझ्या सख्या बहिणीचं घर आहे. तिचा राशन, फ्रीज, फ्रीजर, ज्या काही इलेक्ट्रिक सामान खाली होता, तो समजा आता वाट लागली. आता तुम्ही स्वतः बघू शकता. दुसरी गोष्ट अशी की प्रत्येक वर्षाचा हाच त्रास आहे, पण या वर्षाला पाणी लय वाढलं आहे, कारण नव्या नगरात पाण्याची ही, काय बोलायचं, ते लय वाढले. आता हाच एक घर नाही, पुढं ते आमचे एक सदर आहे, त्यांच्या घरात पण पाणी शिरलं. तुम्ही पुढे चला, तुम्हाला दिसेल दुसरे बरेच घर आहे. हा एक समोर घर आहे, तिकडे पण पाणी शिरलं.
म्हणजे नगरपंचायतने गटर बांधले मात्र सफाई झालेली नाही.
काय तर सफाईचं तर आहे, गटर जेवढे पाहिजे तेवढे आमच्याकडे गटर नाही.
हो.
शादाब उंडरे.
हं?
शादाब नियामत उंडरे.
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 हां, बोला ना.
ये हमारे को हर साल का ही परेशानी है. अभी ये देखो, ये 5 मिनट भी नहीं हुआ ये पानी भरने में, देरी ही नहीं लगी, खाली करने का क्या फुर्सत ही नहीं. अभी बोले खाली करेंगे क्या, पानी निकल, पानी आ ही रहा है, खाली करने की तो कुछ हिम्मत ही नहीं. अभी देखो, ये खाली करने के चक्कर में पूरा भर के पूरा सत्यानाश हो गया. ये अभी पूरा पूरा फर्नीचर गया, पूरा बेड गया, गया.
आता थोडाफार पाणी कमी झालंय.
ये पूरा दीवान है, देखो, ये पूरा अंदर का वो कमरे का अब
पाणी कमी झालंय का आता सध्या?
हे बघा, हे तुमचे लेवल आहे हे बघा. आता हे ते कमी झालं.
एवढं लेवलला पाणी.
फ्रीजर माझा, फ्रीजर बिरीजर संपूर्ण बाद झालं. अर्धा फ्रीजर पण हे झाला.
हे भिंतीला दिसते तेवढं पाणी चढलं होतं.
2 फीटची हाईट होती.
हे काय किचन आहे?
किचन आहे.
पूर्ण दुरवस्था झालेली आहे.
इधर से तो बहुत, इधर से ही पानी ज्यादा आया, तो अभी कम हो गया.
मी नौमान वजगरे, हा माझी बहिणीचा घर आहे. दरवर्षी जून ते जुलै महिन्यामध्ये पाऊस जास्त झाल्यानंतर पाण्याचा स्तर एवढा वाढतो, हा पहिल्यांदा नाही झालेला आहे, याच्या अगोदर 2-3 वेळा असाच झालेला आहे. पण या वेळेला जास्त नुकसान झाल्यामुळे ते आता घराची अवस्था अशी आहे की पाणी आता कमी झालं आहे, कमी केलेत त्यांनी बालडीने. पाणी जायची अवस्था कुठंच नाही आहे. पाणी आता त्यांनी बालडीने कमी केले. हे माझे आहेत आणि बारक्याने
आपल्या आपल्या घराशेजारी गटर तर असणार, नगरपंचायतने स्थापित केलेलं आहे.
गटर आहे तो नाहीतरी 1.5 फुटाचा आहे.
1.5 फुटाचं फक्त.
1.5 बाय 2चा असं.
मग या संदर्भात आपण नगरपंचायतला कधी कल्पना याची दिलेली आहे का?
खोल नाही जास्त. काही नाही.
माहिती नाही का तुम्हाला? आणि हे पाणी आज म्हणजे पहिल्यांदा असं पाणी भरलंय की ह्याच्या आधी सुद्धा कधी?
याच्या अगोदर मी राहत होतो याच घरामध्ये, 3 ते 3.5 फीट हाईट वाढली होती, जेव्हा पहिल्यांदा हा कॉन्क्रीट रस्ता बनलेला होता तेव्हा.
म्हणजे दरवर्षाची समस्या आहेच तुम्हाला?
दरवर्षी.
मात्र नगरपंचायत यावर कायच उपाययोजना करत नाही?
काही नाही.
काहीच नाही उपाय.
आपण नगरपंचायतकडे या संदर्भात कधी बोललं होतं का?
नाही, याच्या अगोदर बघितलेलं आहे लोकांनी, त्यावर काय कारवाई नाही.
कारवाई नाही झाली.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.